नमस्कार, मी दीपक शिंदे आणि आपण पाहता व्हॉइस ऑफ लोकस्वराज. सध्या फेसबुकवर एक मेसेज किंवा पोस्ट बहुतेक जण करत आहेत, तो म्हणजे मी माझ्या वैयक्तिक माहिती आणि फोटोंच्या वापरासाठी फेसबुक किंवा मेटाला कोणतीही परवानगी देत नाही. उद्या एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्यावर रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी अधिकृतपणे शिक्कामोर्तब करण्यात आला आहे आणि ही बातमी टी व्हीवर प्रसारित करण्यात आली आहे. फेसबुकचे नवीन नियम उद्यापासून लागू होतील, जे तुमचे फोटो वापरण्याची परवानगी देतात. ही वेळ मर्यादा आज संपत आहे. कृपया हा संदेश कॉपी करा आणि तुमच्या प्रोफाईलवर एक नवीन पोस्ट तयार करून पेस्ट करा. जे असे करत नाहीत त्यांना परवानगी दिल्याचे मानले जाईल. गोपनीयतेचे उल्लंघन केल्यास कायदेशीर परिणाम होऊ शकतात. मी माझ्या वैयक्तिक माहिती आणि फोटोंच्या वापरासाठी किंवा फेसबुक मेटाला कोणतीही परवानगी देत नाही. याच पोस्टबद्दल आज मी आपल्याशी बोलणार आहे. हा मेसेज प्रत्यक्षात एक जुना फेसबुक प्रायव्हसी नोटीस प्रकारचा फेक फेसबुक संदेश आहे, जो अनेक वर्षापासून वेळोवेळी लोक शेअर करतात. याचा खऱ्या आयुष्यात फेसबुक नियमावर किंवा तुमच्या डेटावर काहीही परिणाम होत नाही. कारण एक म्हणजे फेसबुकच्या नियमावर पोस्ट करून परिणाम होत नाही. फेसबुक किंवा मेटाच्या terms of privacy, terms of service तुम्ही खाते तयार करताना मान्य केलेले असतात. ते बदलण्यासाठी तुम्हाला पोस्ट न करता तुमच्या सेटिंग्ज किंवा कायदेशीर प्रक्रियेबद्दल कृती करत असतात. दुसरा म्हणजे उद्यापासून नवे नियम लागू. हा दावा खोटा आहे. असा कोणताही ठराविक दिवस, वेळ किंवा टी व्हीवर शिक्कामोर्तब झाल्याचे दिसत नाही किंवा बातमी प्रत्यक्षात अस्तित्वात आहे असं काहीच नाही. तिसरी गोष्ट म्हणजे ही एक चेन पोस्ट आहे. लोकांना भीती दाखवून पोस्ट पुढे पाठवायला लावणे हा यामागचा उद्देश असू शकतो. चार, तुमच्या फोटोचा वापर. फेसबुक तुमचे फोटो किंवा माहिती तुमच्या परवानगीशिवाय सार्वजनिक वापरात आणतच नाही. पण जर तुम्ही एखादी पोस्ट पब्लिक ठेवली असेल तर ती कोणालाही दिसू शकते. गोपनीयता राखण्यासाठी प्रायव्हसी सेटिंग तपासणे हे तुमच्यासाठी योग्य आहे. थोडक्यात काय, तर हा मेसेज फेक असून केवळ चुकीची माहिती पसरवत आहे. फेक पोस्ट प्रसारित करणे केवळ गैरसमज वाढवते आणि घाबरून लोकांमध्ये अफवा पसरवते. शांत रहा, सत्य तपासा आणि सुरक्षिततेसाठी आपल्या गोपनीयता सेटिंग्स अपडेट करा. ही माहिती उपयुक्त वाटली तर पुढे नक्कीच शेअर करा, परंतु फक्त सत्य माहितीच. धन्यवाद.